नमस्कार, आपल्या सुंदर विचार या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आज आपण विद्येची किंमत ही छोटीशी बोधकथा ऐकणार आहोत. चला तर मग सुरू करूया. एकदा रामकृष्ण परमहंस गंगा स्नानासाठी शिष्यासह गंगावर गेले. त्यावेळी एक सिद्ध पुरुषही तेथे होते. त्यांनी एक चादर पाण्यावर पसरवली व त्यावर उभे राहून नदी पार केली. तसेच परतही आले, चादरीवरच उभे राहून. व ते सिद्ध पुरुष रामकृष्णांच्या एका शिष्याला म्हणाले, तुमचे गुरु असा चमत्कार करू शकतील का? 12 वर्षे तप करून मी ही सिद्धी मिळवली आहे. शिष्याने रामकृष्णांना हे येऊन सांगितले. तेव्हा रामकृष्ण परमहंस म्हणाले की त्यांना सांग, तुमचा हा चमत्कार 2 आणे किमतीचा आहे. शिष्याने हा निरोप सिद्ध पुरुषाला सांगितला. तो भलताच भडकला आणि म्हणाला, पुन्हा असे म्हणलात तर तुम्हाला भस्म करून टाकेन. तरीही रामकृष्णांनी पुन्हा तसेच म्हटलं. तेव्हा प्रत्यक्ष त्यांनाच सिद्धपुरुषांनी याचा अर्थ विचारला. रामकृष्ण म्हणाले, नावाडीसुद्धा 2 आण्यात पैलतीराला नेतो, पण त्याचा इतरांना उपयोग होतो. पण तुमची विद्या फक्त तुमच्यापुरतीच आहे. त्या विद्येचा लोकांना उपयोग तो काय? त्या विद्येची किंमत 0 आहे. तात्पर्य, माणसाने कधीच आपल्या ज्ञानाचा किंवा विद्येचा गर्व करू नये. आपल्या ज्ञानाचा किंवा विद्येच्या कर्तृत्वाचा समाजाला उपयोग करून द्यावा. तुम्हाला बोधकथा कशी वाटली ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कथा आवडली असल्यास व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.